नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेअंतर्गत आतापर्यंत पंधरा हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत. आता सोळाव्या हप्त्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे आणि ती ही प्रतीक्षा लवकरच संपणार आहे. त्याचबरोबर जे वंचित शेतकरी आहेत त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे. अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणूनच शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पाहूया पीएम किसान योजना प्रतीक्षा संपली, पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता या महिन्यात जमा होणार. देशातील शेतकऱ्यांना उत्पन्नात भर घालण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार नावाजलेल्या योजनांची अंमलबजावणी करते. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी ही लोकप्रिय योजना त्यातीलच एक आहे. या योजनेत दरवर्षी शेतकऱ्यांच्या खात्यात सहा हजार रुपयाच्या आर्थिक सहाय्य करण्यात येते. दोन हजारांचे तीन हप्ते लाभार्थी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येतात. अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी ही योजना वरदान ठरली आहे. शेतकरी या योजनेच्या सोळाव्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहे. त्यासाठीच ही आनंदवार्ता आहे. कधी जमा होणार हप्ता? तर पहा मित्रांनो, पंधरा हप्ते झाले जमा. ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये या योजनेअंतर्गत बारावा हप्ता जमा करण्यात आला होता. फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये तेरावा हप्ता जमा करण्यात आला होता. सत्तावीस जुलै रोजी चौदावा हप्ता जमा झाला. नोव्हेंबर महिन्यात केंद्राने पंधरावा हप्ता जमा केला होता. साधारणतः पाच महिन्याच्या अंतराने रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाते. आता सोळाव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. शेतकऱ्यांना प्रत्येकी दोन हजार रुपयाप्रमाणे एकूण सहा हजार रुपये देण्यात येतात. डी बी टी माध्यमातून ही रक्कम लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होते. तर पहा, वंचित शेतकऱ्यांना पण लाभ. अनेक शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ बंद झाला आहे. कागदपत्राची पूर्तता न केल्याने हा हप्ता थांबवण्यात आला आहे. आता ही अडचण दूर करण्यात येणार आहे. त्यासाठी केंद्रीय कृषी मंत्रालय या खास मोहीम राबविण्यात येत आहे. बारा फेब्रुवारी ते एकवीस फेब्रुवारी दरम्यान पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या समस्या अडचणी सोडवण्यासाठी अभियान राबवण्यात येईल. या अभियानात प्रत्येक राज्य सरकार आणि जिल्हा प्रशासनाचा सहभाग असेल. देशभरातील चार लाखाहून अधिक कॉमन सर्व्हिस सेंटरच्या माध्यमातून गावोगावी हे अभियान राबवण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, सोळावा हप्ता कधी मिळणार? मीडिया रिपोर्टनुसार लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हप्ता लवकरच जमा होण्याची शक्यता आहे. या फेब्रुवारी अथवा पुढील मार्च महिन्यात पंतप्रधान किसान सन्मान निधी निधी योजनेचा सोळा हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, सोळावा हप्ता हा फेब्रुवारी महिन्याच्या एंडिंगला किंवा मार्च स्टार्टिंगला तुम्हाला मिळून जाईल. तर मित्रांनो, हीच एक छोटीशी अपडेट होती. ही अपडेट, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.